नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही अक्षयच्या रूममध्ये आलेली असते आणि ती त्याला बघून उठवण्याचा प्रयत्नसुद्धा करते, पण मग तिला जुन्या आठवणी आठवतात. अक्षयला बघून ती खूप इमोशनल होते, तिला रडायला येत असतं. आणि जेव्हा अक्षयने तिला मंगळसूत्र घातलं होतं आणि अक्षय तिला म्हणाला होता की जगात सगळ्यात सुंदर गोष्ट माझ्याजवळ आहे आणि ती म्हणजे तू, कधीच तुझ्यापासून मी लांब जाणार नाही रमा. तेव्हा ते एकमेकांबद्दलचं प्रेम तिला आठवत असतं आणि ती खरंच खूप इमोशनल झालेली असते. ती अक्षयच्या गालाला हात लावून त्याला उठवण्याचा प्रयत्न करणार तितक्यात ती हात मागे घेते आणि पुन्हा तिला आठवतं की नको आता मला जायला हवं, म्हणून ती जायला निघते. तर अक्षयने तिचा पदर पकडलेला असतो, ती तो सोडवण्याचा प्रयत्नही करत असते, मात्र अक्षयने तो खूप घट्ट पकडलेला असतो. आणि हेच बघून आता रमाला खरोखर खूपच रडायला येतं आणि पुन्हा तिला आठवत असतं की अक्षय माझ्या मांडीवरती डोकं ठेवून म्हणायचा की रमा अशीच कायम मी तुला साथ देईल आणि असंच कायम प्रेम असू दे, आपण एकमेकांच्या खूप सहवासात राहू. या सर्व गोष्टी आठवून रमा मात्र खूप इमोशनल झालेली असते, ती रडत असते. तिला काय करावं हेच कळत नसतं. ती स्वतःचंच तोंड झाकते आणि खूप रडायला लागते. आणि त्यानंतर आता ती विचार करते की अक्षय लवकर बरा होऊ दे आणि लवकर त्याची स्मृती परत येऊ दे, मी आणि अक्षय पुन्हा एकत्र येऊ दे, एवढीच माझी देवाकडे मागणी आहे. तेव्हा आता तिला कळतं की बाहेर सीमा असेल, म्हणून आता ती गपचूप बघत असते की कोणी आलं तर नाही ना, असं ती दरवाजामधून बघते आणि बाहेर निघून जाते. तर दुसरीकडे आई आजी शशिकांतकडे येतात टेरेसवरती आणि म्हणतात की शशी तू मला बोलवलंस का? शशिकांत म्हणतो मी तुला कोणी सांगितलं मी तुला बोलवलं ते? तेव्हा आई आजी म्हणतात की अरे सीमाच मला म्हणाली. मग शशिकांत म्हणतो की तुझ्या आजूबाजूला कोणी होतं का, म्हणजे रमा वगैरे? तेव्हा आई आजी म्हणतात की हो बरोबर, रमा आली होती पण त्या अर्थाला झोपवण्यासाठी, पण मग मी तिला घराच्या बाहेर जाऊ दिलं आणि मग मी वरती आली. तेव्हा शशिकांत म्हणतो की हेच तर ना आई, हेच तुला कळत नाही चाल घरातल्यांची, म्हणजे आता रमा आतमध्ये आली असेल. लगेच आई आजी उठतात आणि म्हणतात की थांब शशी, मी तिला बाहेर काढल्याशिवाय वरती येणार नाही, मला बघू दे सीमाचं काय चाललंय खाली ते. शशी म्हणतो अगं आई थांब थांब, बस बरं तू अगोदर खाली, खाली जाऊ नकोस, ऐक मला तुझ्याशी बोलायचं आहे. काय आहे ना, तू म्हणतेस ना की अर्थाला सांभाळायला रमाला बोलवायला पाहिजे, कशाला त्या रमाची काय गरज आहे, आपण एखाद्या प्रोफेशनल लेडीजला इथे बोलवू शकतो, एक परफेक्ट बेबीसिटर, काय गरज आहे ती रमाची? मी तर तुला सांगतोय तर रमाचा पत्ता कट करून टाक आणि आपण एक चांगली बेबीसिटर आणूया अर्थासाठी, मग कोणाची गरज पडणार नाही. काय आहे ना, तू त्या रमाला सारखं इथे बोलवशील ना तर ती दिवसभर इथेच राहील आणि मग मध्ये मध्ये चान्स मारेल, अक्षयच्या रूममध्ये जाईल. अक्षयने जर तिला बघितलं आणि मग त्याला काही आठवलं तेव्हा काय करायचं? आपल्याला ना रमाचा पत्ता कायमचा कट करायचा आहे. तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? हो शशी, मला सुद्धा हेच वाटतंय की रमा ह्या घरातून कायमची निघून जायला पाहिजे, मला ही नकोच आहे ती.
तेव्हा आता रमा बाहेर येते आणि सीमाला म्हणत असते की आई, फक्त तुमच्यामुळे आज मला माझ्या अक्षयला बघता आलं. खरंच खूप धन्यवाद आई, तुम्ही माझ्यासाठी खूप करतात. आणि मग ती खूप इमोशनल होऊन पुन्हा एकदा सीमाला मिठी मारते आणि म्हणते की मी बघितलंय, मला खूप बरं वाटलं माझ्या अक्षयला बघून, पण आता मी निघते. तेव्हा आता इकडे शशिकांत आणि आई आजींचं पुन्हा बोलणं चालू असतं की आई, मी तुला काय सांगतोय माहिती आहे का, आपण त्या रमाला ह्या घरात बोलवायचंच नाही, म्हणजे रमाचा ट्रक हा कायमचा बंद होऊन जाईल इथला. आता त्या दोघांचं हे बोलणं इकडे आनंद भाऊजी ऐकत असतात, त्यांना तर धक्काच बसतो. इकडे मस्त शशी आणि आई आजी यांना हे एक एक करत पेग मारत असतात आणि हे बघून तर आनंद भाऊजींच्या पायाखालची जमीनच सरकते. थोड्याच वेळात तिथे आता बेबीसिटर येते, म्हणजे शशीनेच एजंट बघितलेला असतो आणि त्याने तिकडनं श- रमाला पाठवलेलं असतं असं रमा सांगते. रमा आता आतमध्ये येते. तिने मनात पूर्णपणे विचार केलेला असतो. तिचा लुक चेंज झालेला आहे. ती आता असं दाखवते की तिला मराठी येत नाही आणि तिच्याशी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, तेही तोडकं मोडकं. ती आता दरवाजावर नॉक करते आणि आतमध्ये येऊन म्हणते की मी उषा, मी बेबीसिटर आहे, मला एजंटने पाठवले. तेव्हा आयाजी तिला म्हणत असतात की हो, येऊ शकतेस, मी सुद्धा पार्वती मुकादम. तेव्हा आता वंदनीय असे काही शब्द वापरत असते रमा आणि म्हणते की मला मराठी कळत नाही, तुम्ही एकतर इंग्लिशमध्ये किंवा मग हिंदीमध्ये बोला. तेव्हा पार्वती आजी म्हणतात की अगं बाई, मग तुझ्याशी आता मराठीत तुला तर समजतही नाही, म्हणजे काय इंग्लिशमध्ये बोलायचं का आम्ही? आणि मग तेवढ्यात तिथे सीमाही येते. सीमा म्हणते अहो आई आजी, ही कोण हो? मग त्या म्हणतात की ती बेबीसिटर आहे, एजंटने पाठवले तिला, आता आजपासून अर्थाची जबाबदारी आपण हिला देऊयात, पण लगेच नाही, मला तिची चौकशी करावी लागेल ना. तेव्हा त्या तिला सर्व विचारत असतात की तू कुठे राहते, तुझ्या घरात किती माणसं आहेत, तू कधीपासून हे काम करते. तेव्हा सीमा म्हणत असते की अहो आई, कशाला ह्या बेबीसिटरला आणलंय, आपली रमा आहे ना, मग कशाला तुम्ही दुसऱ्याच बाईला आणलंय घरामध्ये, हिला सवय आहे का, नाहीतर व्हायचं मागच्यासारखं. इकडे शशिकांत अर्थाला बघत असतो आणि म्हणतो की अर्था, इथे कोणी आणून टाकलं ह्या अर्थाला, आणि म्हणत असतो की ए, हसू नकोस, मी तुला घेणार नाही आहे. तेव्हा अर्था अजूनच हसत असते. मग शशी म्हणतो तुला काय वाटलं, मी तुला घ्यायला आलो, मी तुला घेणार नाही, असे मी लहान मुलांना जास्त लाड करत नसतो. तरी अर्था हसतच असते. शशी म्हणतो अरे, मी ओरडलं तरी ही हसते, म्हणजे ही तर माझ्यासारखीच डॅशिंग आहे, मग तर हिला उचलावंच लागेल. आता शशी तिला उचलतो आणि म्हणतो की वा, तू तर मुकादम परिवारातच आलेली आहे आणि सेम माझ्यावर गेलीस, तुला किती ओरडलं तरी राग येत नाही, असंच राहायचं डॅशिंग. आणि सीमा येऊन त्या दोघांना बघते आणि खूप घाबरते आणि म्हणते की अहो, तुम्ही असं कसं पकडले तिला, ठेवा बरं अगोदर खाली. शशी म्हणतो का, मला मुलं झाली नाहीत का, मी बघितलं नाही का मुलांना, त्यांचा कधी सांभाळ नाही केला, तू मला शिकवतेस, शांत बस. आणि पुन्हा अर्थाकडे बघून म्हणतो की अगं अर्था, तुला काय झालं, मला सवय आहे माझ्या बायकोला मध्ये मध्ये ओरडायची, तू नको रडूस, तू पण शिकून घे अर्था ओरडायचं आणि कसं हसायचं ते, मी तुला बरोबर सवय करतो, असं ते अर्थाबरोबर खेळत असतो. इकडे आता पार्वती आजी ह्या रमाला म्हणत असतात, म्हणजेच त्या आलेल्या उषाला, तिला म्हणत असतात की मी तुझी पूर्ण इन्क्वायरी केल्याशिवाय तुला अर्थाला हात लावू देणार नाही. तेव्हा तर रमा म्हणत असते की ठीक आहे, विचारा. आणि मग रमाची भाषा ऐकून तर आता सीमा म्हणत असते की मला सुद्धा आता मराठीत नाही बोलावं लागणार. सीमा आता तोडकं मोडकं इंग्लिश बोलून तिला सांगत असते की हिची आई ना लांब निघून गेली आणि त्यामुळे ही एकटीच असते. हिला ना आमची एक रमा नावाची सून सांभाळायची, पण तीही आता इथे नाही आहे, तेव्हा तुला सांभाळावं लागेल. आता रमा लगेचच अर्थाला घेण्यासाठी हात पुढे करते, पण आई आजी म्हणतात की थांब एक मिनिट, मी तुझी चौकशी अजून केली नाही आहे. तेव्हा तर रमाला धक्काच बसतो. तर पुढे आता तिथे आनंद पण येतो आणि म्हणतो की आता ही कोण? मग आई आजी सांगतात की ही बेबीसिटर आहे, अर्थाला सांभाळण्यासाठी आलेली. तेव्हा आनंदसुद्धा म्हणतो की काय गरज आहे हिला बोलवायची, होती ना रमा, रमाशिवाय ती कोणाकडे राहणार आहे का? कशाला तुम्ही बायकांना बोलवतात बाहेरच्या, मला काही कळतच नाही. तेव्हा सीमाही म्हणत असते की मलाही तेच म्हणायचं होतं, पण ठीक आहे, बघू आता हिला जमतंय का, हिने हे काम केलं आहे ना अगोदर. तेव्हा ताई आजी म्हणतात की मी कोणाचंही काही ऐकणार नाही, या घरातले डिसिजन हे फक्त मीच घेणार आणि माझ्या डिसिजनवर कोणीही बदल करायचा नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो ते ठीक आहे, पण बघा आता हिला सवय आहे, अर्था रडायला लागली की ती कोणाकडेच राहत नाही, तेव्हा आता तुम्हीच बघा. मग सीमा आता तोडकं मोडकं इंग्लिशमध्ये सांगत असते की हे बघ, हिला तुला व्यवस्थित सांभाळावं लागेल आणि हिची आई नाही आहे त्यामुळे हिला रडवायचं नाही. तेव्हा पार्वती आजीसुद्धा म्हणत असतात की पण मग तू तू राहतेस कुठे, तुझ्या घरात किती लोकं आहेत, तू मूळ कुठली आहेस हे तर मग आम्हाला सांगणार आहेस की नाही. आनंद म्हणतो की वाटते ना तिच्याकडे बघून ती कर्नाटकीच दिसते. आता रमाही म्हणते की हो मी कर्नाटकची आहे, तिकडेच माझी फॅमिली असते, पण कामानिमित्त मी इकडे आली आहे, असं तोडकं मोडकं इंग्लिश ती बोलत असते आणि पार्वती आजी तिलाच बघत असतात. पुढे आता नेमकं त्यांचं बोलणं चालू असतानाच इकडे रेवाची एंट्री होते. रेवा लगेच आता रमाला बघून म्हणते की आता ही कोण? मग तिलाही सांगावं लागतं की ही बेबीसिटर आहे आणि अर्थाचा सांभाळ ही करणार आहे. लगेच रेवा शहाणपणा करत रमाला म्हणते की अच्छा तू उषाच उषा आहे का, ए आणि व्यवस्थित सांभाळायचं आमच्या अर्थाला, रडवायचं नाही हं. तितक्यात आता रेवा आतमध्ये म्हणते की मी अक्षयकडे जाते आणि तिचा पाय घसरतो. रमा लगेच तिच्या हाताला पकडते आणि तिला सावरते आणि एकदम रागाने बघत असते. तर रेवा आता ही अक्षयच्या रूममध्ये गेली हे बघून तर रमाला धक्काच बसतो. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की अक्षय हा खूप चिडलेला असतो अभिवरती आणि अभिला म्हणतो काय रे अभि, कशी आहे तुझी बायको, तिला थोडंही मॅनर्स नाही आहे का, इतक्या लहान बाळाला टाकून ती गेली, तिला थोडाही विचार नाही आला का अर्थाचा. आणि मग अभिला तो म्हणत असतो की अभि एक काम कर तू, मला तू आरती बहिणींचा नंबर दे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना मी खूप झापणार आहे, एवढ्या लहान बाळाला टाकून गेल्याच कशा काय त्या. तेव्हा आता अभिलाही धक्काच बसतो. तर पुढे आता रमा ही फोनवर कोणाशी तरी बोलते की हो मी येतेच आणि म्हणत असते की सॉरी आई आजी, मी रमाच आहे आणि मीच अर्थाला सांभाळणार म्हणून मी हा प्लॅन केला आहे. तेव्हा आता आई आजी फोन करून रमाला खूप म्हण ओरडत असतात की काय गं, तू येऊच नकोस ना, तुला जर असा उशीरच करायचा असेल ना तर येऊच नको आमच्या अर्थाला सांभाळायला, तिथेच राहा जिथे कुठे असशील. आता रमाचं फोनवरचं बोलणं झाल्यानंतर रमा फोन ठेवते आणि समोर बघते तर समोर कोणीतरी उभं असतं आणि समोर आता कोण आहे हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याला बघून रमा ही खूप घाबरली, रमाला खूप मोठा धक्का बसला. तर प्रेक्षकांनो, रमाचं बोलणं ऐकलंय फोनवरचं कोणीतरी, तर मग रे रमाचा चेहरा खसा येईल. उषा बनून आलेली रमा ही आता फायनली कोणाला तरी कळालं आहे, तर आपण हे उद्या पाहणारच आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.